आपले स्वप्न सत्य करणारं घर चुंचाळेमध्ये आणि सुखद स्थळावर सिद्धी हाईट्स, तुमचे स्वप्नाचे घर. सुखसुविधा आणि श्रेष्ठता सिद्धी हाईट्समध्ये सगळं आहे. तर संपर्क करा 9404209743 वर.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहर परिसरात आत्महत्येचं सत्र सुरूच असून वेगवेगळ्या भागात राहणाऱ्या 5 जणांनी रविवारी एकाच दिवशी आत्महत्या केली. त्यातील चौघांनी गळफास लावून तर एका महिलेने फिनेल सेवन करून आपलं जीवन संपवलंय. याबाबत panchvati, इंदिरानगर, Mumbai नाका, गंगापूर आणि अंबड पोलीस ठाण्यात मृतांच्या नोंदी करण्यात आलेल्या आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सिद्धेश्वर देवीदास चव्हाण यांनी रविवारी अज्ञात कारणातून आपल्या राहत्या घरातील हॉलमध्ये फॅनच्या हुकला दोरी लावून गळफास घेतलेला होता. ही बाब निदर्शनास येताच हेमंत पवार यांनी त्यांना तातडीनं जिल्हा रुग्णालयात दाखल केलं. वैद्यकीय सूत्रांनी त्यांना मृत घोषित केलं. याबाबत panchvati पोलीस ठाण्यात मृत्यूची नोंद करण्यात आलेली आहे. तर दुसरी घटना पाथर्डी फाटा भागात घडली आहे. 20 वर्षीय अमित एकनाथ बोरसे या युवकानं रविवारी दुपारच्या सुमारास आपल्या राहत्या घरात अज्ञात कारणातून पंख्याच्या हुकास दोरी बांधून गळफास घेतलेला आहे. त्याचा मृत्यू झाला. याबाबत सोमनाथ बोरसे यांनी दिलेल्या खबरीवरून इंदिरानगर पोलीस ठाण्यात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. तर तिसरी घटना पखाल रोड भागात घडली आहे. गीता विनायक कांबळे या वृद्धेनं रविवारी दुपारच्या सुमारास अज्ञात कारणातून आपल्या राहत्या घरातील बेडरूममध्ये पंख्यात साडी लावून गळफास लावून घेतलेला आहे. त्या 70 वर्षांच्या होत्या. ही बाब निदर्शनास येताच त्यांना तातडीनं जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. याबाबत Mumbai नाका पोलीस ठाण्यात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. तर राम नरेश बरिविला भैसट या परप्रांतीयानं आपल्या राहत्या ठिकाणाजवळील एका झाडाला केबलच्या वायरनं गळफास घेत आत्महत्या केलेली आहे. राम नरेश हा 31 वर्षांचा होता. याबाबत हरीश दोंद यांनी दिलेल्या खबरीवरून गंगापूर पोलीस ठाण्यात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.